कोरियाची कीर्ती वाढली घन आणि केले रामायण रामादे. राम जन्माच्या अगोदर काय केलं होते त्यांनी? फक्त भगवंताचं नाम चिंतन केलं, फक्त संतावर विश्वास ठेवला आणि संतावर विश्वास ठेवून भगवंताचं नाम चिंतन केलं. हे माझ्या संत सखुबाईंनी काय केलं, संत मीराबाईंनी काय केलं, संत जनाबाईंनी काय केलं, फक्त भगवंताचं नाम चिंतन केलं. याच्यापेक्षा अजून सोपं करून सांगेल, संत सावता महाराजांनी काय ग्रंथ वाचन केलं नाही, काहीच केलं नाही. मग केलं काय? हे फक्त काम करत करत भगवंताचं नाम.
हे कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम,
कामामध्ये काम काही म्हणा राम, कामामध्ये काम काही म्हणा राम.
मी जाईन भवसम होईल दुःखाते, जाईन भवसम होईल दुःखाते.
हे भगवंताचं नाम चिंतन घ्या. कसं घ्या? महाराजांनी प्रमाण दिलं, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. हे तुमच्यावरती कोणताही दुःखाचा प्रसंग येऊ द्या, पण ते दुःखाचं निरासन होण्यासाठी फक्त भगवंताचं नाम चिंतन करा. जर भगवंताचं नाम चिंतन केलं तर त्या दुःखाचं सुद्धा सुख होईल. मीराबाईसाठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाणी. अरे मीराबाईनं विषाचा प्याला पिली, कशा एवढी ताकद कशामध्ये? हे चोकोबरायचे हाड विठ्ठल विठ्ठल बोलली. सदासजीना याचसाठी केला होता टास, हे शेवटचा दिवस गोड व्हावा. तुम्ही म्हणणार उद्या बघू पुढं, नाही ना चालत. तुम्ही आयुष्यभर काय करताय त्याचं फळ शेवटी भेटत असत. हे वर्षभर जर मुलाने नाहीच अभ्यास केला आणि परीक्षेला जाऊन बसला, होईल का पास? हे मुद्दल गुमावलं आपण, जन्मा येऊन या बा काय केली आणि
हे पहा, उद करायचं काम चालू आहे. कुणी उभं राहू नका, उदा आडवं जाऊ नका, प- पापाला धनी होऊ नका. हे पहा, वाघरीकडे कोणी असेल त्यांनी इकडे येऊन बसा, उदाला आडवं जाऊ नका. चला, पाठीमाग दर्शन रांग बंद करा.
विठाल विठाल.